हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदे हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम Ramkrishna Hari सब संतन की जय. तू मन हे मीची करी माझी ये भजनी प्रेम धरी, आणि नमस्कारी मज एकाते. प्रस्तुत प्रवचनरूपी सेवेसाठी निवडलेली ओवी माऊली महावैष्णव ज्ञानराजांच्या भावार्थ दीपिका किंवा जिला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो त्या ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायातली पाचशे सोळावी ओवी आहे. आणि या ओवीचं चिंतन आपल्या समोर मांडण्याच्या पूर्वी की निमित्त ही सेवा आरंभिलेली आहे त्या सेवेचा परिहार देणंही तितकंच महत्वाचं आहे. माझ्या मामाचं गाव, माझा आजोळ मौजे हिंगणगाव या गावामध्ये मागच्या वीस वर्षापासून प्रवचनाची सेवा करण्याची संधी आपण मला देता. थोडीशी आज अडचण अशी झाली की तारीख कालची घेतलेली होती, परंतु सरपंच साहेबांचा मला फोन आला की आज कॅबिनेट मंत्री आपल्या गावात येत आहेत आणि त्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे, त्यामुळे त्या कार्यक्रमाचं गुरुजी तुम्ही सूत्रसंचलन करा दुपारी आणि मग चार वाजता प्रवचन करा. त्यांचा असा निरोप आल्यामुळं काल न येता मी आज आलो, बाकी दुसरं कारण नाहीये. निघताना सुद्धा इतका पाऊस होता, वळसंगीला पूर आलेला होता, मुखेडहून शिरूरला येणं शक्य नाही म्हणून कंधार लोहा करत असं करत आलो, केवळ तुमच्या सगळ्यांचं दर्शन व्हावं म्हणून. आणि आज मला आनंद झाला की आज मला ताईचं या निमित्तानं प्रवचनही ऐकायला मिळालं. एक शिक्षिका या क्षेत्रामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीचं चिंतन मांडते हे पाहिल्याच्या नंतर खरोखरच मनस्वी समाधान वाटलं. आणि अंबाजी महाराजांचे संस्कार पुढची पिढी पुढे घेऊन जाण्याचं काम करते आहे याबद्दल खरोखरच कौतुक वाटलं. तर त्यांच्या आई वडिलांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
या ठिकाणी मी जी ही ओवी निवडलेली आहे, वेळ कमी असल्यामुळं लगेच विषयाकडे येतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत, बाबा अर्जुना, तुला जर वाटत असेल मी तुला मिळावा, मी तुला मिळावा, मी तुला मिळावा, असं जर अर्जुना तुला वाटत असेल तर मी सांगितलेल्या मार्गाने गेलास की माझी प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. कोणता मार्ग सांगितला हो आणि कोणाला सांगितला हा मार्ग? अर्जुनाला. अर्जुन कोण आहे? अर्जुन भगवान श्रीकृष्णाचा अत्यंत जीवस्य कंठस्य असा भक्त आहे. अर्जुन कोण आहे? अर्जुन हा भगवान श्रीकृष्णाचा मेहुणा आहे. अर्जुन कोण आहे? अर्जुन हा भगवान श्रीकृष्णाचा मित्र आहे. अर्जुन कोण आहे? भगवान श्रीकृष्णाच्या आत्याचा मुलगा आहे. आणि एवढा प्रेम त्या अर्जुनावर भगवान श्रीकृष्णाचा आहे. केवढं प्रेम आहे? माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलंय, जे मनातली गोष्ट भगवान श्रीकृष्णानं आपल्या मायबापाला सांगितली नाही, ती अंतःकरणातली गोष्ट जर कुणाला सांगितली असेल तर कुणाला सांगितली हो? ते गुह्य अर्जुनेसी सांगत. आणि हेच गुह्य सांगत असताना भगवान श्रीकृष्ण सांगतात, बाबा अर्जुना, मी जर तुला पाहिजे असेल तर काय कर, तुझं मन माझ्या ठिकाणी लाव, भजनच करायचं असेल तर माझच कर, आणि नमस्कारच करायचा झाला तर मलाच कर. हे मार्ग सांगितले आणि या मार्गाने जर आपण गेलो तर नक्कीच केवळ अर्जुन हे निमित्त आहे, परंतु भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात, तुम्हाला देव पाहिजे का? देव पाहिजे असेल तर तुम्ही तुमचं मन कुणाच्या ठिकाणी लावलं पाहिजे? देवाच्या ठिकाणी लावलं पाहिजे. तुम्हाला वाटतंय का इथे येऊन बसलं म्हणजे आमच्या ताई येऊन बसल्या उगीच मन मी आहे भजे खाय असं आहे काय? पंधरा दिवस आम्ही या विषयाचा विचार करतात. मी दररोज मोटरसायकलला, माझं दहा किलोमीटर कॉलेज आहे, तर खिशामध्ये ही चिठ्ठी असायची आणि एकालाही गाडीवर घेत नव्हतो, कारण जातानाही तेच चिंतन, येतानाही तेच चिंतन, मला हिंगणगावला बोलायचं.
किंवा कोणतंही जेव्हा आपण एखादं चिंतन मांडतो त्याच्या पाठीमागं काही ना काहीतरी आपण विचार करतो. आता भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला मनच माझ्या ठिकाणी लाव असं का म्हटलंय हो? बाकी काही लावायला का सांगितलं नाही? बरं, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा विठ्ठलराव, आपल्या शरीरामध्ये एकूण किती इंद्रिय आहेत संजयजी? आपल्या शरीरामध्ये दहा इंद्रिय शास्त्रानं सांगितले, पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय. सगळं शरीर किती इंद्रियाचं आहे? दशेंद्रिय, दहा इंद्रिय आहेत आपल्या शरीरामध्ये. आणि अकरावं इंद्रिय किंवा अकरावं इंद्रिय कोणतं आहे? तर मन आहे. तुम्हाला सांगू का आता, तुम्हाला समजल अशा भाषेतला दृष्टांत देतो म्हणजे लक्षात येईल. या दहा इंद्रियांना एका तराजूमध्ये टाकलं आणि मनाला एका तराजूमध्ये टाकलं तर या दहा इंद्रियांचा मुख्य बॉस जर कोण असेल तर कोण आहे? सकल इंद्रिया मन हे प्रधान. संतांनी सांगितलं या दहा इंद्रियांच्या मध्ये सगळ्यात प्रमुख इंद्रिय जर कोणता असेल तर कोणता आहे? मन आहे. बरं, एखादी नवीन लग्न झालेली मुलगी आहे, तिच्या घरामध्ये पाच तिच्या नवऱ्याला भाऊ आहेत, तिच्या नवऱ्याला चार बहिणी आहेत, त्या पाच जणांची लग्न झालेली आहेत, त्या घरामध्ये बरेच लेकरं बाळ आहेत. मला सांगा, नवीन झालेल्या लग्न झालेल्या पोरीनं पहिल्यांदा कुणाचं मन जिंकलं पाहिजे हो? दिराचं, भायाचं, सासऱ्याचं, सासूचं का नवऱ्याचं? हा, कुणाचं? मग आमच्या देवकरच्या बायलेकीना म्हणजे सुनबाईना, तुमची बायलेक आहे पण आमची सुनबाई आहे यमतेताई, त्यांनी सांगितलं बाकी कुणाला महत्व नाही दिलं तरी चालतं, तिनं पहिल्यांदा कुणाचं मन जिंकाव? नवऱ्याचं. तसं देवाला माहित आहे ही खंगार भरती दहा इंद्रिय काही कामाचे नाहीत. या दहा इंद्रियाचा मालक असलेलं मन अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, अरे लावायचं झालं तर मन माझ्या ठिकाणी लाव, दुसरं काही लावायची गरज नाही आहे. बरे, मन कसं बनलंय हो? मन हे चोवीस तत्वापासून बनलेलं आहे.
नरहररावजी, मनाचा असा आहे की मन हे वायू तत्वापासून बनलेलं आहे. कशापासून बनलेलं आहे? वायू तत्व. वायू म्हणजे कळतंय ना, वार. आणि वाऱ्याचे जे गुणधर्म आहेत तेच गुणधर्म प्रकाशरावजी कुणाचे आहेत? तेच गुणधर्म मनाच्या ठिकाणी आलेले आहेत. वाऱ्याचं काय गुणधर्म आहे हो? वार सगळ्या जगामध्ये भरून उरलेलं आहे. उरलंय की नाही? वार नाही अशी जागा आहे का? तस मन नाही अशी जागा नाही. म्हणून आमच्या बहिणाबाई चौधरी म्हणाल्या, मन केवळ केवळ जसा खाकसाचा दाना. बघा, बसायला निवद आला. बंद करू. मन केवळ केवळ जसा खाकसाचा दाना, मन एवड एवड उभया आभायात मावेना. मन केवढ आहे? खाकसाच्या दाण्या एवढं छोट बी आहे. आणि मन केवढं आहे? उभ्या आभायात मावेना, एवढं मन मोठ आहे. म्हणून वार जसं सगळीकडेच आहे तसं मनही सगळीकडेच पसरलेलं. मनावर फार सुंदर लिहिलंय आमच्या बहिणाबाईंनी, मन जहरी जहरी त्याच न्यार रतंतर, आरईचू साप बरा त्याले उतारे मंतर, मन जहरी जहरी. आता त्याच्यात ती वेळ घालत नाहीये. मनाचा पहिला स्वभाव असा आहे की मन सर्वत्र भरून उरलेलं आहे. मन वायू तत्वापासून बनलेलं आहे. आणि वाऱ्याचा दुसरा स्वभाव असा आहे की वारं हे चंचल आहे. वारं कसं आहे? वारं एका ठिकाणी बसून राहतंय का? नाही म्हणले बदने सरांचं प्रवचन फार चांगलं आहे म्हणून मन मंडपात येऊन बसलं, ते हल्लच नाही, असं होतंय का? मन एका ठिकाणी बसत नाही, मन चंचल आहे. वारे जसं चंचल आहे, वाऱ्यापासूनच मन बनल्यामुळं मनही चंचल आहे. मन कसं चंचल आहे याबद्दलचा दृष्टांत संस्कृत भाषेमध्ये सांगितलेला आहे. मन हे माकडासारखं चंचल आहे. आता तुम्ही इथं बसला, तुमचे डोळे माझ्याकडे आहेत, पण मन कुठं आहे?
आताच निवद दाखविला, ह्याच काही संपत नाही वाटाले, लांबत काही की. आताच पाऊस बंद झालाय, म्हैशीला गवत आणायचंय, हे काही सोडतंय का नाही की. मन कुठं आहे? मन इथं. मन चंचल आहे, माकडासारखं आहे. माकड जसं एका ठिकाणी बसत नाहीये तसं हे मन एका ठिकाणी बसत नाही. आमच्या संस्कृत मध्ये एक श्लोक आला, मर्कटस्य सुरापानम तत्र वृश्चिकदंशनम तन्मध्ये भूत संचारो यद्वा तद्वा करिष्यति. संस्कृत मधला आहे, सोप्या भाषेत सांगतो. मन कसं आहे? माकडासारखं आहे. थोडं मागे जाऊ का? आवाज जरा वा हे व्हायला बघ, तुमचं लक्ष स्पीकर कडे लय जास्त आहे. मन हे माकडासारखं आहे. माकड एका ठिकाणी बसलंय का? म्हणले माकड, माऊलींनी सुद्धा लिहिलंय, कै माकड समाधी येईल. माकडाला हिंगणगावच्या सप्त्यामध्ये म्हणले गुरुजीच्या प्रवचनामध्ये काय लागली? समाधी लागली. लागली का संजीवची आई? लागते का माकडाला समाधी? माकड एका ठिकाणी बसत, मन तसलच आहे म्हणले. बरं, माकड ते माकड, आणि पुढं सांगितलंय तत्र वृश्चिक दंशनम. सदाशिव मामा, आधीच माकड आणि त्याला चावला इचू. मला एकदा चावला होता त्या कल्याणीच्या तिथं एक उघड थिएटर होतं, विठ्ठलराव सिनेमा उघड्यावर दाखवायचे. आमचे पोरं गाववाले आम्ही सगळेच गेलो रात्रीच्या सिनेमा बघायला, आणि जाता जाता रस्त्यामध्ये झणका बसला इच्याचा, तवा माही झाला वा इचू काय असते. आधीच माकड आणि त्यामध्ये त्याला चावला इंचू. आणि म्हणू लागले माकड मामा जरा शांत बसाहो, हलू नका हो, गप बसाहो. गप बसल का हो? मर्कटस्य सुरापानम. अजून आणखीन एक विसरलो मी मधात. आधीच माकड प्रकाशरावजी आणि त्यामध्ये सुरापानम, त्याला पाजवली दारू. तुमच्या हिंगण गावामधले माझे सगळे मामा असल्यामुळे इथं कोणी घेत नसल. घेत आहे का आजी कोणी गावात? माकड चंचल आहे, त्यामध्ये त्याला पाजवली दारू आणि त्याच्यामध्ये त्याला चावला इंचू. आणि म्हणले गप बस. बसतय एवढ्यावर मी नाही म्हणले, तेवढ्यामध्ये त्याला लागलं भूत. आधीच माकड, त्याला पाजविली दारू, त्याला चावला इचू आणि त्याच्यात त्याला लागलं भूत. आणि माणसं म्हणले गप ये माय, शांत बस ये माय, गप बस ये माय. हा बघा सारा अलंकार. गप बसल का होते? गप बसत नाही माझे माय बाप हो, तसंच हे मन आहे, मी म्हणत नाही. भगवान अर्जुनांनी हात जोडले भगवान श्रीकृष्णाकडं. चंचल हे मन कृष्ण प्रमाती बलवत दृढम. हे देवा, तुला वाटतंय का म्हणले मी मनाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला नाही? अरे देवा, या मनाला प्रसन्न करण्यासाठी खूप प्रयत्न केले रे देवा, पण चंचल हे मन कृष्ण, पण हे मन एवढं चंचल आहे, चं बहुत चंचल चपळ, जाता येता न लगे वेळ. इथंच बसलंय आणि बसल्या बसल्या माझ्या माईचं लक्ष गेलं कुठं? नांदेडच्या रेल्वे स्टेशनवर. आज पोराला कुठं असेल ड्युटी? गेलं का नाही लक्ष? आता येतो म्हणला होता पापा, आज बी आला नाही, माय कवा येतय की बसल्या बसल्या पापा दिसला. आता होत इथं, आता जातय अमेरिकेमध्ये, आता जातय आणखीन कुठं तरी. मन कसं आहे? चंचल आहे. आता या मनावर मी किती वेळ बोलायचं ठरवलं होतं? दोन तास, फक्त मन या शब्दावर. आणि उगं म्हणलंय का की तू तुझं मन माझ्याकडे लाव म्हणून? वेडे वेडे आहेत का म्हणणारे? इतकं मन चंचल आहे बरं. संतांनी सुद्धा सांगितलं हे मन कसं आहे, मन ताब्यात येत नाही. म्हणून संतांनी सांगितलं बाबा हो काही करा न करा, पण मनाला प्रसन्न करा. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा ते. असं हे मन आहे बरं. आणि म्हणून आपण मनाला, तुम्हाला माहित आहे की मनाला शिव्या देऊ नका. मला जर कोणी विचारलं माझा या जगामध्ये सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे, मला जर कोणी विचारलं या जगामध्ये माझा जवळचा सगळ्यात मित्र कोण आहे, तर मी म्हणेन माझ्या जवळ असलेलं माझं मनच माझा मित्र आहे आणि माझं मनच माझा शत्रू आहे. रामायण घडलं, रामायण घडलं, रामायण कुण घडविलो?
रामायणाचे घडण्याचे अनेक कारण आहेत. त्यातला एका ओळीवर तुमच्या गावात बोललोय मी, आठवतंय का बघा. नसलं आठवत तर सहाशे प्रवचन भाषण टाकलेत माझ्या युट्यूबवर. एका विषयावर बोललोय मी, संशयावर बोललोय. संशयाहुनी थोर अनेक नाही पाप घोर, विनाशाची वाघूर प्राणियांसी. रामायण का घडलं? कारण एकच की आई साहेबांच्या मनामध्ये आलं. कशाची कंचुकी पाहिजे? त्या हरणाच्या काताड्याची. बरोबर आहे, मनातच आलं की. बरं, एवढ्यावर बी जर गप बसल्या असत्या सीता आई साहेब तर जमलं असतं हो. पण प्रभू रामचंद्रांना ते हरण मारायला पाठवलं. प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मणाला सांगितलं होतं का नाही, लक्ष्मणा या माझ्या पत्नीला तुझ्या आई साहेबाला सोडून जायचं. लक्ष्मण जायला तयार झालता का? कुणा पाठविलं लक्ष्मणाला? आई साहेबांनीच पाठवलं. लक्ष्मण तयार नाहीये. त्यावेळेला आई साहेबाच्या मनात जे विचार आले, माझे माय बाप हो, या विचारानच रामायण घडवलं. काय म्हणाले आई साहेब? लक्ष्मणासारख्या एवढ्या पावित्र्यानं वागणारे लक्ष्मण, ज्यांनी आई साहेबाच्या चैनीच्या वरच, घोट्याच्या वरच शरीर बघितलं होतं का? तुम्ही सगळे रामायण ऐकणारे आहो. त्या लक्ष्मणाला आई साहेब काय म्हणाल्या? त्या लक्ष्मणाला आई साहेब काय म्हणाल्या? प्रत्यक्ष श्रीरामाची हाक. कशासाठी आलायस? कशासाठी आलास तू इथं वनामध्ये? माझा अभिलाष धरोनी मनी वनालासी सेवक बनोनी, राक्षसे श्रीराम वदिली आवनी, मज निज पत्नी करू पाहसी. लक्ष्मणा, तू वनामध्ये आमची सेवा करायला आला नाहीये. तुझ्या मनामध्ये पाप आहे. तुझा भाऊ आणि माझा नवरा राम मरावा आणि त्याची सुंदर बायको मी सीता तुला बायको म्हणून मिळावी, हा स्वार्थ किंवा हे पाप मनाच्या ठिकाणी ठेवून तू आलायस. पुढे मला आता अशा वीस एक ओव्या पाठ आहेत, आपल्याकडे वेळ नाहीये.
सापत्न्याची हेची बुद्धी बंधुसी छळोनी बंधुवदी, त्यासी भोगावी भोग संपत्ती, हे दुष्ट बुद्धी तुझ पासी. नको नको त्या बोलल्या हो, मनात येईल तसं बोलल्या. आणि लक्ष्मणाला कानात बोट घालावं लागले, म्हणावं लागलं, आई साहेब माफ करा, तुम्हाला जर एवढा वाईट विचारात येत असेल तर ठीक आहे, मी जातो. लक्ष्मण गेले, रावण आला आणि रामायण महाभारत का घडलं? द्रौपदीनं तुम्हाला माहित आहे दुर्योधनाला काय म्हणले हो? तिच्या मनात काय आलं? ते मायावी हौदामध्ये पडला कोण? दुर्योधन. त्याला बघून काय म्हणली द्रौपदी? त्या छतावर उभा टाकून केस वाळविता वाळविता, आंधळ्याचे लेकर, आंधळ्याचे लेकर सर मनाला लागली गोष्ट दुर्योधनाच्या. आंधळ्याचे लेकर आंधळे म्हणून मला हिनवाली सोय. बंद करू. अर्जुनरावचा संदेशाला चालतंय. आंधळ्याचे लेकर आंधळेच म्हणून हिनवायलीस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, या आंधळ्याचं लेकरू काय येळाल्या दाखिल्याशिवाय राहणार. आणि मग वस्त्रहरण आणि मग महाभारताचा जन्म हे कुठून तर मनातूनच आहे. आणि म्हणून संतांनी मनाला सांगितलं की मना सज्जना भक्ती पंथेसी जावे, जरी श्रीहरी पाहिजे तो स्वभावे. ठीक आहे, आता काही बोलता आलं नाही, पण आमच्या विठ्ठलरावनी भाऊबीजेच्या दिवशी आम्हाला बापावर बोलायचं निमंत्रण दिलेलं आहे. त्या दिवशी मनसोक्त आपण बोलूया. आता मला सुद्धा भूक लागली आहे, सकाळी नऊ वाजता जेवण मुखेडून निघालेलो आहे, आणखीन काही पोटात पडलेलं नाही. तुम्हाला जशी भूक आहे तशीच मलाही भूक लागलेली आहे. परंतु तुम्ही सगळ्यांनी अंतःकरण मोठं करून, विशेषत्वानं आमच्या ताई साहेबांनी लेकीला येऊन सांगितलं की माय गुरुजी आलेत, त्यांनाही काहीतरी वेळ दे, माझा मोठेपणा तुम्ही ठेवलात त्याबद्दल तुमच्या प्रती जितके शब्द वापरावेत तेवढे कमी आहेत. चूक माझी झाली, काल वेळ होता आज आलो, पण चुकीमध्ये मी जितका सहभागी आहे तितका तुम्ही आहेत, कारण मला आज येण्याचं निमंत्रण दिलं होतं. त्यांचाही उद्देश एवढाच होता की एकाच दोन काम व्हावं, फुकटात जर भातचा मिळत असेल मंत्र्याच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन बी भातच्या लावा लावावं दुपारून, आणि चार वाजता प्रवचन बी करायला लावावं. आणि त्यांनी म्हटले होते की बदलून घ्यायला सांगतो म्हणाले होते, तरी ताईनं आज ड्युटी करून आलेली आहे. आणि योगायोगानं आज आम्हाला खरं तुम्हाला सांगतो की मला हिंगणगावला येईपर्यंत भीती वाटते की वर्किंग डे असतो येणं होतंय की नाही याची चिंता वाटते. त्यात मुलाचं एमबीबीएसचं ऍडमिशन होतं माझ्या. मला वाटलं प्रवचनाची तारीख आणि पोराच्या एमबीबीएस ची पॉंडिचेरीला ऍडमिशन घ्यायचं, एक तारीख आली तर माझं मामाचं गाव नाराज होईल की पत्रिकेत नाव असून भाचा आला नाही. परंतु देवानं तेही टाळलं. आठ दिवसाखालीच पोराचं एमबीबीएस ऍडमिशन झालं आणि त्यामध्ये देखील तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद असल्यामुळे हे सगळं घडलं. म्हणून तुमच्याबद्दल माझ्या अंतःकरणामध्ये असंच प्रेम आहे, तेच प्रेम तुम्हीही माझ्याबद्दल ठेवावं एवढीच अंबाजी महाराजांच्या चरणी नम्र अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्ही मला दिलेल्या प्रेमाबद्दल मनस्पूर्वक आभार व्यक्त करून या ठिकाणी वाणीला पूर्ण विराम देतो. तू मन हे मीची करी माझे भजनी प्रेम धरी आणि नमस्कारी मज एका ते पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सब संतन की जय. विठाला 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 विठाला. फिरवा सगळीकडे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. आता का आरती आहे, आरती आहे का पसायदान घ्यायचं? आता विश्वात्मके देवे तोषोने मज द्यावे पसायदान हे, तया सत्कर्मी रती वाढो दुरिताचे तिमिर जावो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात, ईश्वर निष्ठाची मांदी आळी.